नमस्कार, Ishawari Art's या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण लोकरीचे विणकाम भाग तीन मध्ये पूर्ण खांब कसा घालायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी मी ते चमकीची लोकर व पाच नंबरची सुई घेतलेली आहे. सुरुवातीला आपण एक गाठ बांधून छोटंसं हुक तयार करून घेऊयात. पहिल्यांदा आपण साखळी टाका घालून घेऊयात. इथे पहिल्यांदा आपण दहा साखळ्या घालणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण दहा साखळ्या घातलेल्या आहेत. याच्यावरती आणखी तीन साखळ्या घालणार आहोत. हे पहा, सुरुवातीला आपण दहा व नंतर तीन अशा एकूण ती तेरा साखळ्या घातलेल्या आहेत. जो आपण खांब तयार करणार आहे त्या खांबाची उंची आपल्या ह्या तीन साखळीच्या उंची इतकी आहे, म्हणून आपण जादाच्या तीन साखळ्या घातलेल्या आहेत. आता आपण तीन साखळ्या सोडून चौथ्या साखळीमधून खांब तयार करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे सुईला असा तिडा टाकून चौथ्या साखळीमधून आणखी एकदा लोकरीचा तिडा टाकून ती बाहेर काढून घेऊयात. नंतर आपण सुरुवातीच्या दोन मधून सुई बाहेर काढून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आणखी एकदा तिडा टाकून सुरुवातीच्या दोन मधून सुई बाहेर काढून घेऊयात. त्यानंतर आणखी दोन मधून सुई बाहेर काढून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे आपलं खांब तयार झालेला आहे. आपल्या तीन साखळीच्या उंची इतकाच आपला खांब तयार झालेला आहे. आणखी एकदा दाखवते. अशा प्रकारे लोकरीचा तिडा टाकून त्याच्या शेजारच्या साखळीमधून सुई बाहेर काढून घ्यायची. नंतर सुरुवातीच्या दोन मधून, नंतर उरलेल्या दोन मधून सुई बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे तिडा टाकून सुई बाहेर काढून घ्यायची. अशाच प्रकारे आपण सगळे खांब तयार करून घेऊयात. खांब करण्याचा सराव तुम्ही भरपूर करा. आपले खांब किती छान झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण पूर्ण खांब तयार करून घेणार आहोत. हे पहा, आपला शेवटचा म्हणजे दहावा खांब आहे, हा आपण पूर्ण करून घेऊयात. खांब करण्याचा सराव भरपूर करा म्हणजे विणकाम करणे सोपे जाते. किती छान आपले खांब तयार झालेले आहेत. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.